तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. सध्या सुरेश धसांचे काही वक्तव्य खूप मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. जेव्हा मीडियावाले त्यांना मुंडेंच्या आणि त्यांच्या मैत्रीवर प्रश्न विचारतात तेव्हा सुरेश धस काय म्हणतात हे आपण बघू आजच्या व्हिडिओमध्ये.
म्हणजे त्या लॉरेन्स बिश्नोईंनी माझा खून केला पाहिजे. इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची? मी सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. अजून आत्तापर्यंत बोललो नव्हतो कोणापाशी, मी तुमच्यापाशी बोललो. बिश्नोई समाजाचे 4 लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला आणि त्यांना म्हणले ये आयसा खोक्या.
म्हणजे माझा कार्यक्रम लावत असाल तर मी तुमचा लावतो.
अरे हे खोक्या कोणता तो 3 लाखाचा खोक्या नाही तो. आम्ही का हा तुमचा कार्यक्रम लावतो म्हणजे जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही. ह्याच्यात कोण कोण गेले ते मला माहिती आहे ना. करते पकडायचे म्हणलं तर खोक्या माझा 1000 कार्यकर्ता असेल तर 999च्या नंतरचा आहे खोक्या. आणि मधल्या कालावधीत तो माझ्या बी विरोधात गेलता.
बर.
त्याच्यावर दोनदा 307 गुन्हे मी दाखल करायला लावले, ते चुकला होता.
धनंजय मुंडेबद्दल एखादी आवडणारी गोष्ट काय?
आता ते कोणत्या टोकाला चाललेत, मैत्री कशी राहणार मी सांगतो तुम्हाला. आतापर्यंत मी बोललो नाही. बिश्नोई समाज राजस्थान यांनी काही 10-12 पट्टे यांचे मानणारे किंवा यांनी काहीतरी देऊन पाठवलेले मुंबईला उपोषणाला बसवले. बिश्नोई समाजाचे 3-4 लोक विमानाने आणले कुठं? मुंबईला. आणि त्यांना सांगितलं, आता कोण ते एक खोक्या म्हणून ते पोरगा आहे, त्याचे काय वायपत आहे, ते वन खात्याच्या जमिनीत राहत होतं, ते भिनटेक्सचे काहीतरी सोनं बिनं इकडे तिकडे घालीत होतं, मुथूट फायनान्सचे दुसऱ्याच्या नावावर पैसे आणले ती उडीत होतं, त्याची 5-4 लाखाची त्याची प्रॉपर्टी नसेल ती खोक्या, ते टीव्हीवर दाखवलेला खोक्या.
तो असं म्हणतात की तुमचा कार्यकर्ता आहे.
अरे ठीक आहे बाबा, असे लय कार्यकर्ते असतात. तो काय आम्ही काल परवा दिवशी राजकारणात आलो, हे दोघांनी तिथं आणि पुरा ते त्या खोक्याने डुकराचे का कशाचे ते सापडली त्याच्या घरात, ते काय म्हणतात मांस जे आहे ना ते तपासणीला पाठवलं.
मांस, हत्यार, मांस जे काय. हां हां
अरे बाबा, पारद्याच्या घरामध्ये का पंचांग सापडायचं का? ते वाघर फागर काहीतरी सापडलं असेल, तर तेच नेलं उचलून ते टीव्हीला दाखवलं आणि ते दाखवलं.
हां.
त्याच्यावरती ती कोणतं ते माऊली खेडकर म्हणून ते बी वंजारी समाजाचा माणूस आहे, ते माजी सरपंच काय कोणतरी त्या तिंतरवणीचा, आपलं एवढं कोण बघत असतं काय?
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्या घरामधल्या बाया माणसाला छेडछाड केली असं ह्याला कळालं. हे आणि ते दोस्त होत, ह्यांनी गेलं आणि त्याला ती पायावर हाणलं.
हम्म, हम्म, हम्म,
<clears throat> ती एक व्हिडिओ हे कुठं कोणीतरी ठेवला होता, केला व्हायरल.
हम्म,
ह्या पठ्ठ्यांनी काय केलं म्हणजे हरणाचं आणि स्टेटमेंट काय, ते ह्याचे मुंडे, परळीचे मुंडे आले माझ्या मतदारसंघात.
हम्म. हम्म.
सुरेश धसला म्हणजे ते हरणाची शिकार बिकार दाखवली.
हम्म, हम्म, हम्म.
सुरेश धसला हरणाचं मांस म्हणजे त्या खोक्याने पुरविलं.
हम्म.
आता माझ्यावर एवढी वाईट पाळी आली तर माझ्या आयुष्यामध्ये मुळात 16 वर्ष तर मी माळकरी राहिलेला माणूस आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी हे करतो, पण माझ्या आयुष्यात अजून मी ते हरणा बिरणाच्या इथपर्यंत नाही गेलो. मी स्वतः प्राणीप्रिय पक्षीप्रिय माणूस आहे. तुम्ही माझ्या परिसरामध्ये बघा. हां, आणि असलं मी कधी, मला काय माहिती ते त्याच्या घरामध्ये काय सापडलं बाबा, पण असं स्टेटमेंट एकाने इथं करायचं आणि तिकीटं बिकीटं फाडून बिश्नोई समाजाचे लोक आणायचे.
हम्म.
बिश्नोई समाजाचे लोक म्हणजे काय करायचं, बिश्नोई समाजामध्ये मला व्हिलन करायचं आणि मग ते दुसरा बिश्नोई नाही का तो,
हम्म. हम्म.
कोणता बिश्नोई,
लॉरेन्स बिश्नोई, तो
लॉरेन्स बिश्नोई. मग लॉरेन्स बिश्नोईपर्यंत हा ते सलमान खानला नाही का म्हणत तो इसको खलास कर देंगे.
सलमान खानवाला. ह, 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 ह.
कारण बिश्नोई समाजामध्ये हरिण या प्राण्याला मंदिराचा दर्जा आहे, म्हणजे देवाचा दर्जा आहे.
बरोबर. देवाचा दर्जा. हम्म.
म्हणजे तिथपर्यंत असं नेऊन घालायचं की सुरेश धस हरणाची शिकार करतो. अरे काय मानसिकता तुमच्या, म्हणजे त्या लॉरेन्स बिश्नोईने माझा खून केला पाहिजे.
हम्म.
इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची.
हम्म.
मी सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. अजून आत्तापर्यंत बोललो नव्हतो कोणापाशी, मी तुमच्यापाशी बोललो. बिश्नोई समाजाचे 4 लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला आणि त्यांना म्हणले आयसा खोक्या.
म्हणजे माझा कार्यक्रम लावत असाल तर मी तुमचा लावतो.
अरे हे खोक्या कोणता, तो 3 लाखाचा खोक्या नाही तो. आम्ही का हा तुमचा कार्यक्रम लावतो म्हणजे जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही. ह्याच्यात कोण कोण गेले ते मला माहिती आहे ना. कोण लोक शिरूर बंद करते, 200-250 लोक येते, ढापळाक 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 मोर्चा काढतात. 250 लोकांच्या मोर्चाने काय होणार तिथं? हां, शिरूर बंद. अरे काही झालं की शिरूर बंद, काही झालं की शिरूर बंद. ते शिरूर शहर जे आहे तिथले लोक पळून चालले ना तुमच्या दादागिऱ्या फालतू. अरे काही झालं की बंद.
म्हणजे मैत्री करण्यासारखं. आणि आता मुंडे
आता मैत्रीसारखं ठेवलं नाही तुम्ही काही. तुम्ही बिश्नोई समाजाचे लोक विमानाने बसून आणत असाल आणि तिथं तुमचे लोक त्यांना समजून सांगत असतील की सुरेश धस को आयसा मांस पुराता आणि वायसा पुराता. अरे इतक्या खालच्या पातळीवर जाता.
त्यालाच एक तुमचा
मुळात मी आहे ते मांसच एखाद दुसऱ्या वारी खातो बरं का. मी काही शाकाहारी आता नाही, मी मांसाहारीच आहे. पण कुठं बाबा बोकडाचं आणि जास्तीत जास्त कोंबडीचं Sunday to Sunday मिळाला तर मिळालं आणि नाही मिळालं तर नाही मिळालं.
Sunday to Sunday, Sunday to Sunday.
आणि त्याचा फारसा इंटरेस्ट नसतो. सोमवार, बुधवार, गुरुवार तर खात बी नाही, चतुर्थीला खात नाही, एकादशीला खात नाही.
मग हे तुमच्या
<clears throat> आणि हे म्हणजे ही जी मेंटॅलिटी गेली ही कोणाची आणि तिथं माणसं कोणाचे होते मला माहीत नाही.
बरोबर की तुमचा कार्यकर्ता होता असं तुम्ही म्हणताय, होता कार्यकर्ता, पण तो कसा होता?
होता नाही आहे म्हणतो मी.
तो चांगला होता, वाईट होता?
अरे बाबा, कार्यकर्ता म्हणून एक मिनिट ऐका, 3,83,000 मतदानाचा मतदारसंघ आहे हा.
हो.
हे कार्यकर्ते पकडायचे म्हणलं तर खोक्या माझा 1000 कार्यकर्ता असेल तर 999च्या नंतरचा आहे खोक्या.
हम्म.
आणि मधल्या कालावधीत तो माझ्या बी विरोधात गेलता, त्याच्यावर दोनदा 307चे गुन्हे मी दाखल करायला लावले, ते चुकला होता, मी स्वतः गुन्हे दाखल करायला लावलो, ह्याच्यावर गुन्हे दाखल करा म्हणलो.
हम्म. बर बर
कारण हे ते डोंगरकेने गावात चुकीचं वागले होते, ते कुठले इंदोरचे काय कुठले पैलवान लेके आहे ते, आणि जमिनीचा वाद होता तिथल्या स्थानिक लोकांचा, येवले कंपनीचे आमचेच लोक आहेत ते, हे बाजूचे आमचे आणि हे बी बाजूचे आमचे, मी काय कोणाची बाजू घेत नाही, ते सगळे येवले जे एवढे आडनावाचे लोक आहेत.
बर. हम्म. हम्म. मग ह्या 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 खोक्यामुळं तुम्ही बॅकफूटवर आलात असं वाटतं?
आणि डोंगरकिनी गाव जे आहे काय बॅकफूट बिकफूट आलं नाही, काही नाही.